नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे मोडनिंब बाजारात. आपल्या रॉयल शेतकरी सत्याहत्तर सत्याहत्तर या यूट्यूब चॅनलवरती मी स्वागत करत आहेत. तर आज आपण कारवाड या बा बाजार कारवाडांच्या बाजारात आहोत. जरी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या व्हिडिओ आवडला असतील तर व्हिडिओला कमेंट पण करा व व्हिडिओमध्ये काय बदल करायचा आहे हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.
नमस्कार.
गाव कुठलं आहे?
अकलूज.
अकलूज.
हा.
काय कारवडींचा व्यापार आहे आपला?
हा, कलवडींचा आहे पोरा.
होय.
हा.
हे दाताला कसा आहे कारवाड?
दोन दात आहे.
दोन दात आहे.
हा.
किती सांगताय?
पंचेचाळीस सांगतोय.
पंचेचाळीस.
हा.
काय गाभण आहे?
गाभण आहे.
किती महिन्याचा?
हा, तीन महिन्याचा आहे.
तीन महिन्यात गाभण आहे.
तीन महिन्याचा आहे.
बर, किती व्यवहाराला बसल्यावर काय कितीपर्यंत सोडणार आहे?
पस्तीस पर्यंत द्यायचं आहे.
किती?
पस्तीस पर्यंत.
पस्तीस पर्यंत.
हा.
किती कारवड आणली ती?
दहा सात आठ आहे ती.
सात आठ आहे ते.
हा.
हे कसं आहे दाताला?
आदत आहे, आदत आहे.
आदत आहे.
हा.
गाभण आहे कसं?
गाभण आहे, गाभण.
गाभण आहे.
हा, गाभण.
किती महिन्यात गाभण आहे?
तरी आता असं तीन महिन्यात आहे.
तीन महिन्याचं. ह्याची किती सांगताय?
हा. पंचेचाळीस सांगतोय याचं.
बर, द्यायचं कितीला शेवट?
पस्तीस छत्तीस.
पस्तीस पर्यंत.
हा.
बर, दाताला कसं आहे म्हणला?
आदत, आदत.
आदत. ह्याचं किती सांगताय?
बावीस.
बावीस हजार.
हा, बावीस हजार.
बर, जात कुठली आहे ह्याची?
जात आता शिंगडा आहे.
कुठला आहे म्हणला?
अकलूज.
जात कुठली म्हणला?
H F.
H F. किती महिन्याचा बच्चा आहे?
आठ नऊ महिन्यात, आठ नऊ.
आठ नऊ महिने.
हा.
बर, बावीस सांगताय. व्यवहाराला काय बसल्यावर?
सतरा, सतरा अठरा द्यायचं.
सतरा अठराला.
हा.
ह्याची जात कुठली आहे?
प्युअर
प्युअर. बर बर. किती महिन्याचा आहे?
ते बी तेवढंच आहे, आठ नऊ.
आठ नऊ महिन्याचं.
हा.
बर, की ह्याची किती सांगताय की मग?
सव्वीस.
सव्वीस हजार.
हा.
बर, काय व्यवहाराला बसल्यावर?
वीस ला. वीस एकवीस ला.
वीसला सोडणार.
हा.
बर, दाताला कसं आहे?
आदत.
आदत आहे.
आदत.
ह्याच किती सांगताय?
तेवढंच पंचवीस.
पंचवीस.
हा.
बर, किती महिन्याचा आहे?
तेवढंच आठ नऊ, सात आठ नऊ महिन्यात आहे.
आठ नऊ. बर बर. काय सोडायचं ही कितीला?
सतरा अठरालाच.
सतरा अठराला.
अठराला टाक.
ही किती महिन्याचा आहे?
ही पाच महिन्यात आहे बघा.
बर, ह्याची किती सांगताय?
सोळा हजार.
बर, आणि सोडायचं कितीला?
तेरा चौदा आलं देऊन टाकायचं.
तेरा चौदा हजार रुपये आले तर देऊन टाकायचं आहे.
देऊन टाकायचं.
तर दादा, तुमचं नाव सांगा की.
मंगेश वायकर.
मंगेश वळकर.
वायकर.
वायकर.
हा.
गाव कोणतं?
अकलूज.
अकलूज. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याहत्तर एक्केचाळीस शहाऐंशी बारा साठ.
अठ्ठ्याहत्तर एक्केचाळीस शहाऐंशी बारा सात. तर शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे गाभण ही कारवाड भेटतात व फळकारी कारवाड आहेत. जर कोणाला पाहिजे असतील तर त्यांनी या यांच्याशी संपर्क साधा. दादा, दुसरा मोबाईल नंबर आहे का तुमचा एखादा? अं, सांगा की.
एक्क्याण्णव छप्पन बारा तीन हजार दोन.
एक्क्याण्णव छप्पन बारा तीन हजार दोन. धन्यवाद दादा.
नमस्कार.
कुठला बारडीच?
बारडी. हा,
किती किती दाताचा आहे?
आदत आहे ते.
आदत आहे. किती महिन्याचा आहे?
हे अं, बारा महिन्यात.
बारा महिन्याचं.
हा, हे सांगायला पंचेचाळीस आहे.
किती सांगता ह्याचं? पंचेचाळीस. काय व्यवहाराला बसल्यावर?
होईल कमी जास्त.
बरं. काय व्यापारी आहे शेतकरी?
व्यापारी आहे.
व्यापारी. किती आणली ती कारवाड?
तेरा आहे.
तेरा आहे ती. दवा आहे सगळी. ही किती महिन्याचं आहे?
हे वर्षाचंच आहे, आदतच आहे.
एका वर्षाचं. आदत. किती सांगता याचं?
त्याचं चाळीस.
चाळीस हजार. काय व्यवहाराला बसल्यावर कितीपर्यंत सोडणार आहे?
होईल कमी जास्त, कमी जास्त पस्तीस पर्यंत.
पस्तीस पर्यंत सोडणार.
होय.
बर. ही किती महिन्याचं आहे?
ही बी वर्षाचं आदतच आहे.
आदतच.
हा, त्याचं पस्तीस हजार.
ह्याचं किती सांगताय? पस्तीस हजार. काय सोडायचं कितीपर्यंत? काय तीस पर्यंत देणार.
तीस पर्यंत देऊ.
ही किती महिन्या वर्षाचं आहे?
ही वर्षाचं आदतच आहे.
आदतच वर्षाचं आहे.
हा, ह्याचं तीस हजार रुपये.
ह्याचं किती सांगताय? तीस हजार. काय व्यवहाराला बसलं कितीपर्यंत सोडणार?
हे देऊ की पंचवीस मध्ये.
पंचवीस पर्यंत. ह्याचं किती सांगताय?
ह्याचं पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार.
सर,
सोडणार कितीपर्यंत?
मी वीस पर्यंत देऊ.
वीस पर्यंत.
हा,
की ही किती महिन्याचं आहे?
वर्षाचंच आहे, आदत आहे ती.
आदतच. मी सगळी कारवाडा आदतच आहे ते.
आदतच आहे. आलो आलो एक.
ह्याचं किती सांगताय?
ह्याचं वीस हजार.
वीस हजार.
हा,
बर. आणि सोडणार कितीपर्यंत हे?
ही सतरा पर्यंत देऊ की.
सतरा पर्यंत. किती वर्षाचं आहे?
वर्षाचंच आहे, आदतच आहे ही.
वर्षाचं. आदतच. म्हणजे सगळी कारवाडा आदतच आहे ते.
हा, वर्षाच्या आतला आहे, आदतच आहे.
ह्याचं किती सांगताय?
ह्याचं पंधरा हजार.
पंधरा हजार. सोडणार कितीपर्यंत?
बारा पर्यंत देऊ.
बारा पर्यंत.
हा, ही नऊ दहा महिन्याचा आहे.
ही किती महिन्याचं आहे? नऊ दहा महिन्याचं आहे.
हा, ह्याचं पंधरा.
ह्याचं किती सांगताय? पंधरा.
हा,
सोडणार कितीपर्यंत हे?
ही तेरा पर्यंत देऊ की.
तेरापर्यंत. किती वर्षाचं आहे?
हे नऊ दहा महिन्याचा आहे. आलो एक मिनिट.
ह्याचं किती सांगताय?
हे सांगायला वीस आहे.
वीस हजार.
हा,
बर. सोडणार कितीपर्यंत हे?
सोळा पर्यंत देऊ.
सोळापर्यंत. किती वर्षाचं आहे?
ना दहा अकरा महिन्याचा आहे.
दहा अकरा महिन्याचं.
हा,
ह्याचं किती सांगताय?
हे ह्याचं सतरा हजार.
सतरा हजार.
हा
कितीपर्यंत सोडणार हे?
हा,
कितीपर्यंत सोडणार?
ही का ही देऊ की सोळा, पंधरा सोळा हजार.
हा, बर.
हा, जरा जात हल.
ही काय ही जात वेगळी दिसते जरा.
हे साधे आहे, पन्नास टक्के आहे.
पन्नास टक्क्यातली.
हा, हे दोन्ही पन्नास टक्के आहे.
बर. ह्याचं किती सांगताय मग?
ह्याचं सतरा हजार.
सतरा हजार. कितीपर्यंत सोडणार ही?
हे बी देऊ की तेरा चौदा हजार पर्यंत.
बर.
हा, ही दुसरा आहे दाताला.
ही दाताला दुसरा आहे, गाभण आहे का?
हा, नाही,
बर. ह्याचं किती सांगताय?
हे सांगा पंचवीस आहे.
पंचवीस.
हा, वीस बावीस पर्यंत.
सोडणार कितीपर्यंत ही? वीस बावीस. ह्याला ह्याचं किती सांगताय?
त्याचं तीस हजार.
तीस हजार. गाभण आहे?
नाही ना खाली.
बर, ही कितीपर्यंत सोडणार?
हे देऊ पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
हां.
बर बर. दादा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
राजू प्रकाश बनकर, गाव बार्डे.
राजू प्रकाश बनकर, गाव बारडी.
हां, गाव बार्डे.
मोबाईल नंबर सांगा की.
शहात्तर वीस त्र्याऐंशी एकसष्ट चौतीस.
शहा शहात्तर वीस त्र्याऐंशी एक एकसष्ट चौतीस.
वीस त्र्याऐंशी एकसष्ट चौतीस. चौतीस.
तर शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे एका वर्षाच्या खालची चांगली जातीवंत कारवड आहेत. जर कोणाला पाहिजे असतील तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा. कुठला?
मुलीम.
मुस्लिमचा जाव आहे. बर, काय तिने पण कारवड घेतली ती का विका आणली ती? विका आणली ती. की ह्याचं किती सांगताय?
त्याचं वीस हजार.
वीस हजार.
त्याचं पलीकडचं पंधरा.
ह्याचं पंधरा, ह्याचं वीस. अं, किती महिन्याची आहे ती? तिने दहा अकरा दहा अकरा महिन्याची.
दहा अकरा दहा अकरा
काय एक एक देणार का सटातच द्यायचं नियोजन?
एक आले तर एक एक साठात म्हणले साठात.
बर, चालतंय. अं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
महेश कोळी.
महेश कोळी.
कोळी. हां, नव्या नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
मोबाईल नंबर सांगा की. नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. अं, व्यापारी आहे का तुम्ही शेतकरी?
व्यापार व्यापार.
व्यापारी. तर शेतकरी मित्रांनो, मोडनिंब भागात जर कोणाला कारवाडा पाहिजे असतील तर त्यांच्याकडे चांगली कारवाडा आहेत, तर यांच्याशी संपर्क साधा.
तिथं कधी जरी कधी जरी एनी टाइम आलं तरी इथं बाजारात असतं.
कधीही अं, कधीही आला तरी तुम्ही हे बाजारात भेटतील तुम्हाला, कारण हे असताना प्रॉपर मोडनिंबचेच आहेत. धन्यवाद दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठला?
अकलूज.
अकलूज. काय व्यापारी आहे शेतकरी?
या परे.
बर, किती का कारवाडा आहे ती?
आपल्या इथे की नऊ आहे ते.
नऊ.
हा.
ह्याचं किती सांगताय?
याच पस्तीस हजार.
पस्तीस हजार.
हा.
किती वर्षाचा आहे?
हे आई वर्ष घातलाय.
बर, पस्तीस हजार सांगताय, पण सोडणार कितीपर्यंत?
एक पंचवीस सव्वीस ला.
बर, ह्याचं किती सांगताय?
त्याचं बावीस हजार.
बावीस हजार.
हा.
किती वर्षाचा आहे?
हे सात महिन्याचं आहे.
सात महिन्याचं आहे.
हा.
सोडणार कितीपर्यंत?
सोळा हजार आलं तर सोळा हजार.
बर, ह्याच?
त्याचं पंधरा हजार सांगते.
बर, सोडायचं
हे दहा आलं तर सोळा हजार.
दहा हजार.
हा.
अरे अकरा ना मागत होती रे त्याला.
बर बर. ह्याचं किती सांगताय?
त्याचं अठरा हजार.
अठरा.
हा.
सोडायचं कितीपर्यंत?
हे तेरा चौदा आलं तर सोळा हजार.
बर, किती वर्षाचा आहे?
हा. हे पाच महिन्याचं आहे.
पाच महिन्याचा आहे.
हा.
हे?
त्याचं बावीस हजार.
बर, किती महिन्याचा आहे?
ते बी तेवढ्याच रेंजमध्ये सहा सात महिन्याचा.
बर, सोडायचं कितीपर्यंत?
चौदा पंधरा हजार आलं.
चौदा पंधरा पर्यंत. ह्याचं किती सांगताय?
त्याचं अठरा हजार.
हा, अठरा.
अठरा हजार. हा.
किती महिन्याचा आहे?
ते चार महिन्याचा आहे.
चार महिन्याचा आहे.
हा.
सोडायचं कितीपर्यंत?
ते सोडायचं दहा अकरा आलं तर.
दहा अकरा.
त्याचं पंधरा हजार.
पंधरा.
हा.
किती महिन्याचा आहे?
ते चार महिन्याचं आहे.
चार महिन्याचं आहे.
हा.
सोडायचं कितीपर्यंत?
ते दहा हजार आलं तर सोडायचं.
बर, हे?
ए, त्याचं लांब हिसाब आहे.
किती सांगताय किती पंचेचाळीस.
त्याचं पंचेचाळीस हजार.
काय गाभ नाही?
नाही नाही नाही, कटाय लावाय लावले, महिना झाला.
होय. बर, कितीपर्यंत सोडायचं? कितीपर्यंत हे?
ते पस्तीसला द्यायचं.
पस्तीसला सोडायचं फिक्स. बर, दाताला कसं आहे?
आदत आहे.
आता किती वर्षाचा आहे?
हा, ते बारा महिन्याचा आहे.
होय. बर बर शेज
त्याचं तीस हजार.
तीस हजार.
हा, नाही नाही, खाली आहे.
गाभ नाही कसं आहे? किती वर्षाचा आहे?
हे दीड वर्षाचा आहे.
बर, सोडायचं कितीपर्यंत फिक्स?
हा, पंचवीसला द्यायचं.
सोडायचं कितीपर्यंत? किती?
पंचवीसला.
पंचवीस. दादा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
ना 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 साबळे, अकलूज.
नाना साबळे, अकलूज.
अकलूज.
मोबाईल नंबर सांगा की.
शहाऐंशी एकोणसत्तर उर्फ पिंटू झिरो पाच अकरा एकोणनव्वद.
शहाऐंशी एकोणसत्तर झिरो पाच अकरा एकोणनव्वद.
हा,
तर शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे चांगली कमी रेटमध्ये कारवड भेटते. जर अकलूज भागात कोण असेल, आपल्या कस्टमर सबस्क्रायबरांना जर कारवड पाहिजे असतील तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा.
सुशीला पण फोन करा जावा अचानक. ओय माल फुकाट देऊ.
खंडाळे, खंडाळे बापरे. काय किती महिन्याचा कारवड आहे?
नऊ.
नऊ महिन्याचं. काय किती किंमत सांगतो याची?
पंचवीस.
पंचवीस हजार. काय सोडणार कितीला? पंचवीसला. म्हणजे सांगतो पण पंचवीस आणि सोडायचं पण पंचवीस. दाताला कसा आहे?
आजच आहे.
आदत. बर बर, तुझं नाव सांगे.
युवराज लक्ष्मण माळे.
युवराज लक्ष्मण माळे. मोबाईल नंबर सांगे.
त्र्याण्णव सत्तर चौ चौदा अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव.
त्र्याण्णव सत्तर चौदा अठ्ठ्याण्णव सत्तर. ओके बाबा. व्यापारी आहे का शेतकरी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे.